हाय फ्रेंड्स, आज आपण इथे बघतो आहे की एक जुनं असं हे घर आहे आणि ते घर तुम्ही पाहताय फार असं जीर्ण झालेलं आहे. एक जुनं असं घर आहे. इथे तुम्ही हे बघाल, ह्या घराचे काही अवशेष इथे पण तुम्हाला दिसतील की काही जुन्या घराचे अवशेष तुम्हाला इथे पण दिसतील. हे घर जे आहे हे प्राचीन काळी बांधलं गेलेलं होतं. आता ह्या घराचं विशेष म्हणजे आपण बघाल तर हे घर पूर्णतः ज्या वेळेला बांधलं गेलं होतं ते स्टेप बाय स्टेप वाईज, म्हणजे एक खाली जी स्टेप आहे तुम्ही बघाल तर हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप प्रत्येक खोली वर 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 ह्या दिशेने बांधली गेलेली आहे. ही समोर आपण जी बघताय ती पूर्व दिशा आहे. पूर्व दिशेला उत्तम असा पाण्याचा संचय केलेला आहे. त्यानंतर इथे तुम्हाला बघाल तर त्यावेळेला बांधलेल्या गेलेल्या घराचं लिव्हिंग रूम, म्हणजे येणाऱ्या पाहुण्याला म्हणजे त्यावेळेला बसायची खोली जी असते ती फ्रंटला म्हणजे पूर्वेला बांधली गेलेली आहे. त्यानंतर तो कोपरा जो आहे त्या कोपऱ्यामध्ये आग्नेय कोपऱ्यात त्यांनी सुंदर असं एक किचनची स्थापना केलेली आहे आणि पाहुण्या सोयऱ्यांना आल्यानंतर राहायला, म्हणजे ही जर पूर्व असेल ती उत्तर आहे आणि वायव्य कोपऱ्यामध्ये तुम्ही बघाल तर वायव्य कोपऱ्यामध्ये इथे पाहुण्यांना जिथे राहायची खोली असते तिथे एक वेगळी अशी एक त्यांनी रूम काढलेली आहे. वेगळ्या प्रकारे लोक आली जर व्हिजिटला तर त्यांना राहण्याकरता अशी एक इथे जागा बनवली गेलेली आहे. आता मी सध्या जो आहे हे राजस्थानमध्ये एका गावाच्या डोंगरावरती आहे, इथे अध्ययनाकरता आलेलो आहोत. आणि तुम्ही प्रामुख्याने इथे बघाल तर हा एक मुख्य दरवाजा आहे. इथे बघाल तुम्ही तर या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती आपल्याला इथे गणपती दिसेल, म्हणजे ह्या मुख्य दाराच्या वरती आपल्याला इथे गणपती दिसेल आणि गणपतीची एक सुंदर अशी इथे प्रतिमा आपल्याला इथे बघायला मिळते. अशी ही गणपतीची मूर्ती दरवाजावरती स्थापन करण्यात आलेली आहे. हे घर साधारणतः 350 वर्षापूर्वीचं मानलं जातं. 350 वर्षापूर्वी जर हे घर बांधलं गेलेलं आहे आणि इतक्या जुन्या ह्या घराच्या स्थापनेच्या वेळेला देखील त्यांनी मुख्य दाराच्या चौकटीच्या वरती इथे गणपतीचं एक सुंदर असं मूर्तीची स्थापना करायचा प्रयत्न केलेला आहे. तर हेच तुम्ही लक्षात घेऊ शकता की अशा प्रकारे जर आपण एखादं घर बांधतोय, आता तुम्ही बघाल तर इथे काही आहे ना, हे आर्टिफिशियल असं काही एक बांधकाम, हा डोंगर आहे, हा दगड आहे, हा दगड आहे पूर्ण आणि ह्या दगडाच्या खाली त्यांनी काही गुफा वगैरे बांधल्या गेल्या आहेत. ह्यावरती झाडाचं पाणी किंवा पावसाच्या वेळेला जर इथे पाणी आलं तर ते येऊन त्या गुफेमध्ये जाऊ नये, म्हणजे खालच्या घरावरती येऊ नये म्हणून ह्यांनी हा एक उंचवटा निर्माण केला. म्हणजे इथे आलेलं पाणी हे परत उंच येऊन हे एक हा जो भाग दिसतोय हा पाण्याचा, हा ओघळ तयार केलेला आहे त्यांनी.
हा पाण्याचा ओघळ आहे. ह्या पाण्याचा ओघळ बघा तुम्हाला उत्तरेकडे जाताना दिसेल, म्हणजे प्रॉपर हा त्यांनी ओघळ केलेला आहे. हा पाण्याचा ओघळ तुम्हाला उत्तर दिशेला जाताना दिसतोय. ह्याचा अर्थ काय आहे की व्यवस्थित हे शास्त्रशुद्ध पद्धतीने ही रचना केली गेलेली आहे ह्या बांधकामाची. इथे आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळत आहे उत्तरेला एक व्हिजिटर रूम, पूर्व दिशेला मुख्य एंट्रन्स, त्यानंतर किचन आग्नेय कोपऱ्यामध्ये त्यांनी बांधला आहे. उंच उंच भाग हा करण्यात आलेला आहे. त्यानंतर ज्या वेळेला एक उत्तरेचं द्वार आहे त्या उत्तरेच्या द्वाराला आपण घराचं मागचं दार बघतोय, त्या उत्तरेच्या द्वारावरती गणपती उत्तरेला फेस करून ठेवला गेलेला आहे. म्हणजे काही की शास्त्रशुद्ध पद्धतीने हे घर बांधलं गेलेलं आहे. पाण्याचा निचरा होण्याची जागा पण अतिशय उत्तमरित्या इथे दाखवली गेलेली आहे. अशा प्रकारे जर सुंदर असं तुम्ही वास्तुरचना करून तुम्ही एखाद्या घराची रचना करता तर ते घर तुम्हाला सुखदायी, फलदायी आणि आरोग्यदायी ठरतं. धन्यवाद.